राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. जेजुरीवरून आपण निघाल्यानंतर आज जाणार आहोत प्रतिबालाजी मंदिर पुण्याला. आपण समोर जो बघतोय हा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आहे. चला तर मग आज प्रतिबालाजीला जाणार आहोत आपण. सासवडपासून डाव्या हाताला टर्न घेतल्यावर 18 किलोमीटर आतमध्ये सुंदर असं प्रतिबालाजीचं मंदिर आहे. आपण प्रतिबालाजी मंदिराचा प्रवेशद्वार बघू शकतो. सुंदर असा प्रवेशद्वार आहे. आपण मंदिराकडे चाललेलो आहे. तुम्ही पुणे सातारा एक्सप्रेसवेपासून अवघ्या 2 किलोमीटर आतमध्ये पण तुम्हाला हे मंदिर बघायला भेटेल डाव्या हाताला. आपण मंदिराकडे जात आहोत. सुंदर अशी मंदिराची एंट्री आहे, तुम्ही बघत आहात. हे समोर मंदिर आलेलं आहे. उजव्या हाताला तुम्हाला कार पार्किंग भेटून जाईल. त्यानंतर आपण गाडी पार्कला लावून मंदिराकडे जाणार आहोत. हे बघा, हे समोर जे बघतोय हे प्रतिबालाजी मंदिर आहे पुण्याचं. नारायणगाव पुण्यापासून अवघं 30-35 किलोमीटर अंतरावर. हे बघा, संपूर्ण असं मंदिर दाखवतोय तुम्हाला प्रतिबालाजीचं. सुंदर असं मंदिर आहे, निसर्गरम्य वातावरण. दर्शनाला जाण्यासाठीचा मार्ग आपण समोर बघतोय. हा दर्शनाला जाण्यासाठी हे समोर बघतोय मंदिराचा प्रवेशद्वार आहे. कळस बघू शकतो आपण मंदिराचा. मी मोबाईल असल्यामुळं मंदिराच्या आतमध्ये गेलेलो नव्हतो. आपण बघू शकतो संपूर्ण मंदिर परिसर. छान छान असं मंदिर आपण समोर बघू शकतो. संपूर्ण मंदिर परिसर आहे. त्यानंतर तुम्हाला प्रतिबालाजी मंदिराकडनं भोजनाची देखील व्यवस्था होती. प्रतिबालाजी मंदिर परिसर पुणे आपण मॅपवर पण टाकू शकतो. केतकवली प्रतिबालाजी मंदिर पुणे मॅपवर देखील येतं. अतिशय शांत असं वातावरण आहे. निसर्गरम्य ठिकाणी मंदिर आहे. सासवडपासून अवघ्या 18 किलोमीटर आतमध्ये आल्यावर तुम्हाला मंदिर बघायला भेटेल. त्यानंतर हे मंदिराचे कळस पाहतोय आपण. चला तर मंडळी, पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत थेऊरीतल्या अष्टविनायकांपैकी एक गणपती असलेला. तर पुढचा ब्लॉग बघायला नक्की विसरू नका.